मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळ्यांचं खूर कसे कट करायचे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी काय करतोय की शेळी उभी असताना शेळीचं खूर कट करत नाही, तर शेळीला बसवून म्हणजे थोडक्यात शेळीला एका साईडला पाडून त्या शेळीचं खूर कट करतो. असं का खूर खूर कट करतोय? कारण काय होतं की शेळी उभी जर असेल आणि त्या शेळीचं जर आपण खूर कट करायला गेलो त्यावेळेस समजा पुढच्या पाय पुढचे दोन पाय त्यातला एक पाय वर उचलला तर दुसऱ्या पायावरती वजन जास्त पडतंय. तर त्यासाठी काय करावं लागतंय, तर त्यासाठी मी काय करतोय, शेळीला पाडून खूर कट करतोय. तर तुम्हाला जो खूर दाख कटर दाखवला आहे तर तो खूर कटर वापरा, म्हणजे थोडक्यात आपल्या शेतीसाठी जे कात्री आहे ना ती कात्री वापरा. पण ह्या कात्रीमध्ये फरक आहेत. एक म्हणजे सर्वसाधारण दीडशे दोनशे रुपयाला कात्री मिळते आणि दुसरी म्हणजे तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसते तर ती जी कात्री आहे ती सर्वसाधारण पाचशे रुपयाची कात्री आहे. तर ती कात्री वापरा. ती एकदा जर कात्री आणली दुसरं कशासाठी वापरायचं ना, म्हणजे झाडाच्या फांद्या वगैरे कट कट करण्यासाठी वापरायचं नाही, फक्त खूर कट करण्यासाठी ही कात्री वापरायची. कारण काय होतं, ह्या कात्रीची किंमत थोडीशी जास्त आहे, पण किंमत जास्त आहे पण त्या कात्रीमुळे जिबळ्या होत नाहीत. नाहीतर ती हलकीच आपण कात्री आणतो, विचार करतो कुठं पैसे जास्त घालवायचे आहेत आणि त्यावेळेस काय होतं की मग ते व्यवस्थित कट करत नाही. तर स साधे आणि सिम्पल आहे बघा. सुरुवातीला मला पण खूर खूर कट करताना भीती वाटायची की वाटायची की यार आपण कट करतोय, आतमध्ये लागलं तर रक्त येईल, शेळीला जखम होईल, वेदना होतील, त्याची म्हणजे भीती वाटायची. जसं इंजेक्शन कट कर इंजेक्शन देताना जसं भीती वाटाय वाटते ना, तसं शेळ्यांचं खूर कट करताना भीती वाटत होती. पण प्रॅक्टिस होत जसजसं सवय होईल तस तसं हळूहळू कापत गेल्यामुळं काय झालं की सवय झाली नंतर काय होत नाही. सिम्पल आहे, तुम्हाला सांगतो, खूर कट करायचे, जे वाकड झालेली जी थोडक्यात नक्की म्हणता येईल, नक्की कट केल्यानंतर कापत जात जात गेल्यानंतर आत असा एक थर येतो, तर तिथं लालसर भाग दिसतो तुम्हाला. तर त्यावेळेस तुम्ही समजायचं की ह्याच्या आतमध्ये आपण कट करायला नको, आणि त्याच्या आत जर कट केलं तर त्या मग शेळीला जिबाळी वगैरे लागू शकते, त्या शेळीची नस वगैरे कट होऊ शकते आणि तिथून रक्त येतं. सिम्पल आहे, पुन्हा एकदा रिपीट करतो, ज्यावेळेस तुम्ही खूर कट करत जाता तर त्यावेळेस असे एक थर येतो, तिथं लालसर भाग, थोडासा आतमध्ये लालसर भाग दिसतो, तर त्यावेळेस तुम्ही समजायचं की ह्याच्या आतमध्ये खूर म्हणजे कट करायचं नाही आणि कट केलं तर रक्त येतं. आता आपण बघणार आहे की कट जर समजा म्हणजे चुकून जर रक्त झालं आणि रक्तच थांबत नाही तर त्यावेळेस काय करायचं. सुरुवातीला असंच माझ्याकडे प्रॉब्लेम झाला होता, खूर कट करतो तो रक्त जास्त यायला लागलं आणि रक्त थांबतच नव्हतं. मी हातानं द सर्वसाधारण एक दोन तीन मिनटं हातानं दाबून धरलं जिथं रक्त येत होतं, तरी पण रक्त थांबत नव्हतं. तर त्यावेळेस तुम्हाला जो औषध दाखवतोय यम ब्लॉक, एम ब्लॉक म्हणून औषध आहे, तर ते औषध काय करतं, जिथं समजा जखम झालेली आहे शेळीला, म्हणजे कुठंतरी फाटलेला आहे, जखम झालेली आहे, रक्त येतंय आणि रक्त थांबत नाही, शिंग मोडलेला आहे आणि रक्त जास्त येतं आणि रक्तच थांबत नाही, तर त्यावेळेस तुम्ही एम ब्लॉक म्हणून औषध मिळतंय, तर एम ब्लॉक इंजेक्शन करायचं. सर्वसाधारण तुमची मोठी शेळी असेल, तीस ते चाळीस किलोची शेळी असेल तर सर्वसाधारण बघा एक दीड ते दोन एम एलच्या आसपास इंजेक्शन करा, रक्त लगेच थांबतंय. पहिल्यांदा काय करायचं, रक्त जास्त येत असेल सर्वसाधारण दोन तीन मिनटं तुमचा अंगठा जो आहे जिथून रक्त येत आहे तिथं दाबून धरायचं. तिथं दाबून धरल्यामुळे काय होतं की रक्त आळतंय आणि रक्त जर थांबत नसेल तर त्यावेळेस एम ब्लॉक इंजेक्शन करा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय कशा प्रकारे मी खूर कट करतोय हळूहळू स्टेप बाय स्टेप. आणि शेळी म्हणजे काय काय शेळ्या पाडल्यानंतर हालतात, पण काय काय शेळ्या असं थोडंसं इसका दिल्यासारखं करतात. पण ही पद्धत जी आहे ती सोपी आहे. ज्यावेळेस तुम्ही शेळी उभी करता आणि उभी केल्यानंतर काय होतंय की एका पायावरती वजन जास्त पडतंय आणि त्यावेळेस मग काय होतं की शेळी मग बसायला बघते वगैरे, पायाला हिसकं देते, असं जास्त दिसून येतंय. तर एक एक जणांनी व्यवस्थित शेळीला पकडायचं आणि एक जणांनी काय करायचं, खूर कट करायचे. तर मी मागच्या दोन पायाचे खूर कट केलेले आहेत. थोडंसं काय होतं व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे असं नाही की कॅमेरा धरायला कोण नाही, त्यामुळं ते स्टँड लावून वगैरे हे केलेलं आहे. जर कोण धरायला असतं कॅमेरा, मोबाईल धरायला असतं तर म्हणजे व्यवस्थित दिसलं असतं, थोडंसं समजून घ्यावं. तर तुम्हाला दिसतंय कशा प्रकारे मी खूर कट करतोय. पुढच्या पायाचे काही जास्त खूर वाढले नव्हते, पण मागच्या पायाचे जास्त वाढलेले. खूर कट करणं महत्त्वाचं का महत्त्वाचं आहे? काय होतं, एक शेळीचं जर खूर वाढलं असतील तर काय होतं की खूर वाढत वाढत जाऊन त्या शेळीला पाय व्यवस्थित टे ठेवता येत नाही. पाय मग हळूहळू हळू काय होतं, वाकडा पाय पडतो, वाकडा पडतो किंवा एखादी जर खुरामध्ये जी वाढलेलं आहे त्या जिबाळी जर लागली तिथून रक्त येतं, वेदना होतात. मग ते काय होतं की प्राण्यांना हळूहळू हळू ती काय होतं, प्राणी ट्रेसमध्ये जातो. म्हणजे आपलं पण म्हणजे प्राणी शेळ्यांचं जसं आहे तसं माणसाचं पण आहे. आपल्याला जर पाय दुखत असेल तर दोन चार आठवडं दहा दिवस जर पाय दुखत असेल तर हळूहळू माणूस काय होतो की निगेटिव्ह होतो, विकनेस जास्त येतो, असा प्रकार त्या प्राण्यामध्ये होतो. म्हणजे प्राणी निरोगी व्यवस्थित ठणठणीत जर राहायचा असेल तर त्यावेळेस त्या प्राण्याचं खूर कट करणं वगैरे हे गरजेचं आहे. हा हा प्रॉब्लेम जास्त करून बंदिस्त जे शेळी पालन करतात त्याच्यामध्ये जास्त येतोय. तर सर्वसाधारण तीन ते चार महिन्यामधून आपल्याला खूर कट करावे लागतात. जे फिरस्ती शेळी पालन करतात लोक तर त्याच्यामध्ये शेळ्या बाहेर फिरत असतात आणि त्यांचं चालणं जास्त होतं, त्यामुळे तिथं खूर जास्त वाढत नाहीत. पण बंदिस्त शेळी पालनमध्ये हा जास्त प्रॉब्लेम येतोय. तर तीन ते चार महिन्यातून तुम्ही खूर कट करा, निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होतोय. तर तुम्हाला दिसतंय कशा प्रकारे पुढच्या दोन पायाचे खूर कट केलेले आहेत. जास्त आत पण मध्ये पण नाही आणि बाहेर पण हे करायचं नाही. म्हणजे जी आपण कट केल्या करत गेल्यानंतर लालसर भाग दिसला तर बंद करायचं, कट करायचं. तर शेळीचं खूर कट केलेलं आहेत बघा. शेळी अशी पाडल्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने खूर कट करू शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा जरूर.